नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील दुसरा चॅप्टर भारताची संसद यामधले स्वाध्याय पाहणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. लोकसभेवर रिकामी जागा पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात, तर भौगोलिक मतदारसंघ. त्यानंतर भारताचे रिकामी जागा हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, उपराष्ट्रपती. शोधा आणि लिहा. लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात, खासदार. दुसरा प्रश्न आहे, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी याची आहे, संसदेची. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जाईल पेज नंबर 145वर. राज्यसभा कधी एकत्रितपणे विसर्जित होत नाही म्हणून कायमस्वरूपी आहे. लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 144वर. तर याचं उत्तर आहे, लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. खालील प्रश्नाची 25 ते 30 शब्दात उत्तरं लिहा. लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? या प्रश्नाचं उत्तर देखील आहे पेज नंबर 144वर. लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. लोकसभेची सदस्य संख्या संविधानानुसार जास्तीत जास्त 552 असते. आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आलेले आहे. तसेच अँग्लो इंडियन समाजाला पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधीची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तो म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षाची कामे स्पष्ट करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 146वर. लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार असतात. यांची जपवणूक अध्यक्ष करतात. सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाजाविषयक नियमाचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे इत्यादी कामे अध्यक्षांना करावी लागतात. पुढील प्रश्न आहे, कायदे निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 145वर आहे. लोकांचे हित आणि त्यांचे कल्याण साध्य व्हावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्याची निर्मिती करावी लागते. त्याबरोबर कालबाह्य झालेले कायदे रद्द करावे लागतात. काही कायद्यात योग्य ते बदल करावे लागतात. कायद्याच्या निर्मितीची प्रक्रिया संविधानाने स्पष्ट केली आहे. त्यानुसार संसद ही आपली प्राथमिक किंवा मुख्य जबाबदारी पार पाडतात. तर इथे हा चॅप्टर समाप्त झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हाला इतर विषयांचे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलच्या लोगोवरती क्लिक करून तुम्ही तिथून वेगवेगळी प्लेलिस्ट पाहून वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ पाहू शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.